छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने बार्शी तालुक्यातील सासुरे येथे भव्य फुल स्पीच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सासुरे येथील जीवन विकास प्रशालेच्या भव्य मैदानावर म्हंकाळेश्वर क्रिकेट क्लब सासुरे यांच्या वतीने भव्य फुल स्पीच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. मैदानावर राष्ट्रगीत गाऊन या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेचा पहिला सामना फपाळवाडी विरोधात राळेरास असा घेण्यात आला. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक एकतीस हजार एकशे अकरा गणेश भैया करंडे यांच्या वतीने, तर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक एकवीस हजार एकशे अकरा रुपये दत्तात्रय कोळी यांच्या वतीने देण्यात आले. तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये शिवाजी आप्पा देशमुख व सज्जन भैया करंडे यांच्या वतीने देण्यात आले आणि चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक नऊ हजार एक रुपये भारत साबळे यांच्या वतीने देण्यात आले आहे. तर वैयक्तिक स्वरूपाची असंख्य बक्षिसे या स्पर्धेत दिली जाणार आहेत. उद्घाटनाप्रसंगी बबलू बारंगुळे, लखन कावरे, आनंद करंडे, रहमान शेख, अजिंक्य करंडे, अमर दळवी, सूरज करंडे, प्रशांत करंडे, माऊली करंडे, भगवान दळवी, जिशान शेख, भारत साबळे, आझम शेख, सोहेल शेख, दिग्विजय पाटील, रोहित सावंत, विलास डांगे, सूर्या आवारे, गणेश दळवी, बापूसाहेब घोडके, मेजर तुकाराम दळवी, समाधान करंडे उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त श्री म्हंकाळेश्वर क्रिकेट क्लब आयोजित छत्रपती चषक दोन हजार पंचवीस सासुरे यांच्यातर्फे आयोजित केलेलं भव्य टेनिस बॉल हा फुल पिच क्रिकेट स्पर्धा ग्रामीण यासाठी जवळपास सोळा संघांनी सहभाग नोंदवलेला आहे. ही स्पर्धा जवळपास पाच दिवस चालणार आहे. प्रत्येक दिवशी चार संघाचे सामने होतील. त्यानंतर अ, चार संघामधून एक संघ द प्रत्येक दिवशी वर जा पहिला हाफ जिंकून सेमीफायनलसाठी पात्र ठरेल आणि अ, पाचव्या दिवशी सेमीफायनल आणि फायनलचे सामने म्हणजेच गुरुवारी होतील. आणि आजच्या पहिल्या दिवशी अ, फफाळवाडी, राळेरास, अंकोली आणि अ, अंक- जवळा, निजाम जवळा या चार संघामध्ये सामने होतील. या स्पर्धेसाठी पहिलं पारितोषिक रुपये एकतीस हजार एकशे अकरा गणेश भैया करंडे यांच्यातर्फे दिलं जाणार आहे. त्यानंतर दुसरं पारितोषिक हे एकवीस हजार एकशे अकरा हे दत्तात्रय कोळी यांच्यातर्फे दिलं जाणार आहे. त्यानंतर तिसरं पारितोषिक एक अकरा हजार एकशे अकरा हे सज्जन भैया करंडे आणि बापू अ, शिवाजी बापू अ, देशमुख यांच्यातर्फे दिलं जाणार आहे. आणि तिसरं पा चौथं पारितोषिक हे नऊ हजार एकशे अकरा हे अ, भारत साबळे यांच्यातर्फे दिले जाणार आहे. त्या त्याचबरोबर अशी वैयक्तिक अशी भरपूर पारितोषिक म्हणजे जवळपास उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, सहा चौकार, सहा षटकार अशा प्रकारचे विविध पारितोषिक अ, दिलेले आहे.